हॅलो फ्रेंड, नमस्ते. स्वागत आहे आजच्या ब्लॉगमध्ये. आणि आज आहे स्पेशल ब्लॉग, आमच्यासाठी स्पेशल ब्लॉग आणि आमच्यासाठी स्पेशल दिवससुद्धा, कारण आज आहे मिस्टरांचा birthday आणि त्यांच्यासाठी मी गिफ्ट आणलं. गिफ्ट म्हणजे शर्ट आणि टी शर्ट, हे दोन दोन आणलेत. तर कमेंट करून नक्की सांगा कसे वाटतायत.
शर्ट शिवून आणलं.
शर्ट शिवून आणलेले आणि मग नंतर दाजींना टी शर्ट पण, ह्यांना टी शर्ट पण आवडलं, तर मग टी शर्ट पण आणलं. तर त्यांना म्हणलं चल टी शर्ट पण आणि हे पण. दुसरे बाकी काही गिफ्ट नाही आणले, फक्त हेच आणलं कपडे. तर आता सध्या त्यांना मी हे शर्ट घालायला लावते आणि त्यांच्या आवडीचं आहे बरं का. आम्ही सोबतच गेलो होतो शॉपिंग करायला. या birthday boy, happy birthday,
धन्यवाद धन्यवाद
happy birthday.
धन्यवाद.
हे माझ्याकडून, मुलांकडून.
ओके,
हम्म पहिले टी शर्ट पण घालून बघ,
हे टी शर्ट आहे, छान आहे. ओके, हे घालू काय आता?
घाला घालून बघा. दाजींची मज्जा आहे बुवा, यांची मज्जा आहे बुवा. यांना दोन दोन गिफ्ट आणलेत, दोन दोन गिफ्ट भेटलेत. मजा आहे ना, मस्त. बाबो माणूस लय दिलदार, लक लक शेट शेट राहत काय, शेट माणूस, शेट माणूस.
छान
कसे वाटतायत टी शर्ट मध्ये कमेंट करून सांगा.
फोटो काढ.
आता काढ. तुम्हाला कसं उभं राहायचं असंच, कारण मी त्यांना सांगितलं तसा फोटो काढायचा.
बस.
काढ. एक थांबा, आता टी शर्ट आहे एक फोटो बाजूला काढतो. थांब. आता टी शर्ट बघितलं ट्राय करून, आता शर्ट बघणार आहे ट्राय करून. तर शर्टचं पण नक्की सांगा कसे वाटतंय.
Thank you. उघड ना ते खाल
शर्ट शिवून आणलं, शिवून. एकच आलं माझ्या वाटीला, एक पण नाही उघडा ते.
मस्त वाटते शर्ट.
छान आहे.
बघा इकडे एकदा. तर फ्रेंड, आज त्यांचा birthday आहे ना, तर आता आम्ही चाललेलो आहे हॉटेलमध्ये. म्हणजे त्यांना माझ्याकडून ट्रीट आहे, ती पार्टी आहे माझ्याकडून आणि त्यांना घेऊन जाणार आहे मी हॉटेलमध्ये. तर हॉटेलमध्ये आम्ही कशी पार्टी करणार आहे, काय आहे आणि कुठल्या हॉटेलमध्ये जाणार आहे ना ते तिकडे गेल्यानंतर बघितलं त्यांनी कुठं जायचंय वगैरे, पण तिकडे गेल्यानंतर तुम्हाला कळेलच आम्ही कुठल्या हॉटेलमध्ये गेलो होतो आणि आम्ही काय खाल्लं स्पेशल. आज त्यांच्या आवडीनुसार घे आम्ही ऑर्डर करणार आहे. तर त्यांच्या आवडीनुसार आम्ही काय ऑर्डर केलेलं होतं ना ते पण तुम्हाला कळवणार. तर कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.
बघा हॉटेलमध्ये आणि बघा इथं आम्ही आता एक कोणीच नाही.
आता आम्ही आलोय हॉटेलमध्ये birthday सेलिब्रेट कराय अहोंचा.
हे इथे ठेवा.
पडल ना तिथे.
शर्ट छान वाटते, पण तुम्हाला आवडलं का?
मस्त आहे, एक नंबर आहे.
हा ना, आणि दिसते पण तुमच्यावर भारी. माणूसच भारी आहे तर शर्ट का भारी नसणार मग.
ठीक आहे. हम्म.
आता बघा आपण जेवण ऑर्डर केलं पप्पा, आणि आता आजचा मेनू तुम्ही सांगणार.
हम्म. आज अफगाण टिक्का बिर्याणी मागवली. पहिलं तर स्टार्टरला आपण चिकन तंदूर मागवलंय फुल. त्याच्यानंतर एक चीज चिकन गिरवी आहे, म्हणजे तसं हिरव्या टाईप असते. आणि नान मागवलेत, बटर नान. आणि बघू आता एक पापड येईल आपल्याला स्टार्टिंगला, मग दाखवतोच हळूहळू हळूहळू तुम्हाला काय काय नाही ते. चलो देखते.
माझ्याकडून आहे ना.
हां, आज की इकडे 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 आज की पार्टी.
आज की पार्टी मेरी तरफ से, आज की पार्टी है मेरी तरफ से. एवढ्या सोळा वर्षाच्या प्रवासात आज पहिल्यांदा मी माझ्यातर्फे त्यांना पार्टी देते.
पहिलं स्टार्टर.
हम्म.
Happy birthday.
Thank you.
कसं आहे?
छान.
Best best.
तर हे काय आलं पप्पा?
तर ते पार्टी देते तुम्हाला.
हे तंदुरी आहे.
हो मग
तंदुरी.
हम्म.
आता पगार भेटते ना, मग आता पार्टी नको द्यायला. हा मग हा, त्याच्यामुळे माझ्यातर्फे ते कपडे घेत.
कसं आहे मम्मी?
मस्त आहे, एक नंबर.
विथ कांदा.
विथ कांदा.
तुम्हाला आवडलं का पप्पा?
छान आहे, बेस्ट आहे.
दर्शन तुला आवडलं? तर आता पप्पा आपण हे आलेलं आहे ते काय आहे?
हे चिकन अफगाणी आहे, बेस्ट आहे, मस्त.
हम्म. आणि त्यासोबत
हे नान आहे, बटर नान. छान आहे.
कसं आहे मम्मी?
मस्त आहे.
तर पप्पा आता काय आलेलं आहे?
आता आलं हे बिर्याणी, चिकन बिर्याणी आहे,
ते पण आता जात नाही, फुल झालं.
पण फुल झालेलं आहे आणि बेस्ट आहे, टेस्ट छान आहे.
कशी मम्मी बिर्याणी?
मस्त आहे.
सांगा काय आहे? स्वीट मागवलेलं आहे.
आता स्वीट मागवलं पप्पांनी. हम्म.
स्वीट आहे, छान आहे. चला बिल.
तर पप्पा हे काय आहे?
कुठलं हे?
हे हा
हे त्यांचं आहे,
हे माझ्यासाठी आलेलं पत्र आहे.
हे त्यांचं आहे.
आज मी पे करणार आहे.
हा चल जायचं जायचं आहे.
उलटा आहे.
डाव्या हाताने जेवण हाताने
मी तर भूत ना, मी तर भूत बंदर थोडी ना. बंदर नंबर बंदर नंबर झिरो. अरे तुला बंदर परत केला.
हम्म.
आम्ही खाऊ का?
अशांचे खायला तर बसते
हा? वाढून राहिला फोटो.
हा हा बोल, हा काय
मग असं पाय लावायचं ना, असं वर करायचं.
तिथं पप्पाच्या तिथनं मागं.
चांगली दिसतो का?
हो.
मामा चांगले नाही दिसत चालतं.
लागला लागला लागला.
ते ते
हा बदलू
बस ठेव खाली. साखरेचा मामा थोडा. तू नको खाऊ ना भोंग्या.
सकाळी
याला केक नाही द्यायचा हो. विद्याबाई, याला केक नाही द्यायचा, केक कट हो. निर्वाणचा तुला साखर खाल्ला ना आता मग केक कट तुला.
पडतील.
तुला केक कट जाय तिकडे तू आता तुला काम झालं.
उभं राहून फोटो काढले तरी बसत.
आले आले ओवाळ आता. तू नको जाऊ टाटा तुला तुला पाहिजे अंगावर घेशील नाही. हो पाहिजे पाहिजे झाले पाच संजोगी लाव ना. म्हणजे आमंत्रण त्याला birthday गोष्टी.
का लागतेच का या फॅनने बघा पैसे चालू असेल ना.
तू या याला तिकडे खोली पाठवून द्यायचा, केक कसा कट झाला.
फोटो काढा त्यांच्या पप्पाच्या चांगले.
चाल ते केक सर फोकस कर.
असं वाढ. हा,
फक्त जाताना मतलब आहे.
पाच वेळा, तीन वेळा.
तीन वेळा.
हा, थोडंच घे, थोडंच घे.
दोन चार झाले.
चारते चारते मग चार केक कापू आपण नंतर चारते मी तुला.
हम्म.
हा तसे मोठंही असलं तरी
उभं राहिलं. हो ना, गरम होते.
कापून
झालं आता एकच मिनिट.
हम्म.
टाकून बराबर होते.
आहे ना, बराबर होते.
हा ना, काय
काहीच येत नाही दादा.
अरे, आज पण तसाच आणला पण त्यांनी.
हे बाबू बाबू त्याचा फोटो काढ जरा मागवायचा.
कसं काय रे? हा हा, एक मिनिट हा, थांब थांब बाळा. नाही नाही, तू उचल ना, तू उचल.
निर्माण आहे इकडे.
निर्वाण मामाला कुकू लावणार आहे.
त्याला थांब म्हणलं मी.
थांबा थांबा थांबा, त्याच्यात चॉकलेट आहे.
निर्वाण हा करा रे.
धर हे हातात धर.
मामाला कुकू लाव ना.
निर्माण, हातात धर.
पाहायचो पाहायचो.
हे लाव. असं फिरव.
ए, थांब रे, कापशील रे.
मी म्हटलं गड्या ते प्लेट आणतो,
मामाला कुकू लाव ना.
बर.
निर्माण साईडला.
काय?
हो पाहिजे बा दिवा.
ते आणले की म्हणजे टेन्शन नाही राहत.
तुला दादा.
हा.
मम्मी, सेम टू सेमच काय त्या दिवसाचा.
हे इथं बघ.
बाबा इकडे पाय.
मम्मी, कसं लाव?
हो.
तोंड सरळ कर ना.
Happy birthday.
इथे एक, इथे एक, इथे एक, इथे एक.
हम्म, दोन हा.
दोन लाख.
नाही जाऊ द्या ना तुम्हाला.
तू बी लाव ना बाबू.
हा?
ते काय नाही, आपण लावू ते हे.
सोबत दोन लावा ना.
हा, राहू दे, जाऊ दे, लावू ना आपण, पेटवाय राहू दे ना ते.
सोबत.
हम्म.
म्हटलं राहू दे, उभं राहिले काय.
येन काढता येते ते थप्पी त्याच्यावर
ते एवढ्या आणल्यापेक्षा ते तिथल्या वर्षाला असते, तिथल्या वर्ष तिथल्या नंबराची आणली की झालं.
एकच. ते आता नंबराची आणतच नाही कोणी,
आता नंबराची ते बारा बारा बाराच्या वर भेटत नाही ते.
भेटतच नाही.
नाही भेटतात ते तसं.
हा राहू दे, ते काढतो आपण.
हॅपी
कॅमेरामॅन इधर दे.
केकाले हात लावला तेवढ्या जणांना त्या
ते
त्याला त्याला दे थोडं.
याच्यात पा
दे इकडे, मी देते काढून.
बेडरूम मध्ये
थांब, मी देते काढून.
थांब ना, थांब ना दादा.
थांब, तुम्हाला दोघा तिघायला देते ना.
पहिले आलो साईडला निर्माण
थोडासा मोठा घ्यायचा, आता दिसत नाही तसं.
निर्माण साईडला निर्माण
काय ते बोटायला हात लागताय, तोंड लागतं. मग दुसऱ्या चाटांचं
निवा साईडला व्हायला बाबू.
क्रिकेटर इकडे, क्रिकेटर.
मामा साथ पहिले तसा नको खाऊ, तसा नको खाऊ. बाय.
निवान.
का संजय रडत होती? हा? स्नॅप. अकरा वाजता.
अकरा खाली साडे.
तनु पण रडत होती बिचारी.
निवान, कसं काय करू?
काय तर हम्म.
आता पुढच्या वेळेस ना ते चमचा आणायचे.
हो, चालायला काय? हो, सांग तुला हा, तो मागचा होता की नाही, तो चांगला, तो छान होता ना.
अरे.
हम्म.
कोणतं?
चांगलं बोलले.
मागच्या वेळेस आणला होता ना व्हाईट फॉरेस्ट, व्हाईट चॉकलेट वाला तो.
काढा काढा.
तिकडे लावून
चांगलं बोलले.
हा,
मामाने उचललं माझ्या birthday ला नुसतं खतरनाक.
तुला सांगतो कसं करायचं, असं करायचं.
अरे भात काढता की बाहेर का?
आता
हा कॅमेरामॅन आमच्यासाठी स्पेशल कॅमेरामॅनचा फोटो काढायला.
तुमच्या कोण काढणार मग?
कितीच ना ते तो फोटो तो कसा आहे असा.
म्हणून काय ते?
तो व्यवस्थित चारा, म्हणजे तोच फोटो तिच्या birthday ला ठेवायला, तिचा birthday ना अभयचा, तिचा अभयच्या तिच्या याला.
हम्म.
हा, तोच काढते मी.
दाताने कसे आले?
हा, बस.
आरोग्य ना दाताची.
जाय जरा, जा बाहेर चाल, जरा जा.
हा, चालेल.
चला सोना, मामा का फोटो निकाला खाली. वीडियो शूटिंग चालू किया मेरे भांजे ने.
काय?
ट्रायपॉड.
चालायला लागली की मग काढायची. मग तर गॅलरी सुरू होईल. शकुंतला शकुंतला भेटेल.
तुला काय समजते मग? तुला काय समजते मग?
नाही, तिकडं नाही करायचं ना, ह्यालाच करायचं ना, ह्याला हे आहे ना. हा, येलो कलर झालं की आणि केक चारायला लागली की बस. केक चारत असली की बस.
हा, हा, ते चमचे लागला होता.
हा, दादा कमी आहे फक्त ते. दादा वहिनी.
तिथं कमी आहे. हा, तिथं कमी आहे.
हा, सोनी जा ना.
ते चाल.
तिथं कमी आहे.
मग तिथं कमी आहे.
ए, या ना.
जा बघ मी
ए, आणू.
फोटोग्राफर जा बाई.
आणू, ये लवकर चल.
काय काय
हा, तिच्या तोंडाजवळ येऊन फोटो काढते. काय निघणार काय माहिती.
कोणाच्या? हा,
तसं नाही ना.
बरं बरं.
बघा इकडे.
दक्षला तर जा ना. मी काय म्हणलं, चॅनल मॉनिटाईज झालं, अर्धा अर्धा किलोचे दोन घ्या. मग फिरा परत विचार केला, म्हणलं तसं करण्यापेक्षा जाऊ द्या, एकच बरं. चॅनल मॉनिटाईज झालं तर दहा डॉलर झाले की मग टाकेन. हा?
ये तर चला.
ते चॅनल माझं पैशाचं चालू झालं ना आता. म्हणलं त्याचा तर मग त्याचा ते गुगल
चला.
हा, असे दोन आणणार होते.
ए, आणू, आणू.
अर्धा अर्धा किलोचे, एक किलो आणलाच नाही. तर मग मी म्हणलं जाऊ दे परत आता दहा डॉलर गोळा चालले, दहा डॉलर गोळा.
दादा, चल ये.
हम्म.
कोण राहिला आता? म्हणून राहिला.
कोण राहिली पिल्लं करायला? हम्म. त्याचा केक बरोबर आहे, केक कटिंग झाल्यावर.
बस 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 मस्त. अजून का, अजून का?
हम्म. भेटला आता केक.
लाईन जरा लाईन आम्हाला जा.
मस्त आहे केक.
तीन हिशे काढताय, दोन हिशे काढ.
हो, सानवीचा. हे बघा, आम्ही आता किती वाजले माहितीये का? बारा वाजले, बारा. आणि आम्ही घराच्या बाहेर बारा वाजले. घरी गेलो, दोघच आहे. हे बघा, रस्त्यावरती गाड्या येत्या जात आहे. एवढा पाऊस आहे. दोघं पोरांना घरी पाठवलं. घरी गेलो, रिक्षाने उतरलो आणि सकाळसाठी काही हिरवा भाजीपाला नव्हता ना, तर मी बघितलं रिक्षातून की इथं दोन गाड्या आहेत भाजीपाल्याच्या उभ्या. तर दाजीने ह्यांना बोलले की चला आपण जाऊ, भाजी घेऊन येऊ. तर मिस्टरांना घेऊन आली. बस फक्त कोथिंबीर आणि मिरच्या घेतल्या. एवढा पाऊस चालू झालेला आहे. तर आम्ही आता इथं थांबलो. आता बघू किती वेळपर्यंत पाऊस चालू राहतो. बारा वाजलेले आहेत, बारा, आणि खूप पाऊस पडलोय, खूप. हे बघा,
कॅमेरा चालू आहे.
कॅमेरे चालू. बघा, रात्रीचे बारा वाजले आणि आम्ही भिजतोय पावसात. birthday सेलिब्रेट करून आलो आणि आता आम्ही पावसात भिजायला आलो रात्रीच्या, ते पण बाराला. तुम्हाला दाखवते बघा, बारा वाजून चार मिनिटं झालीत. कुणाला विश्वास बसणार नाही. मग पावसात भिजण्याची रात्रीची पण मजा वेगळी, मजा येते.
हाताने उद्योग केला रात्रीच्या बारा वाजता भिजायचा. ना भाजीपाला आणायला गेलो असतो ना भिजलो असतो. पण ह्यांना किती हे मिस्टर बोलले की नाही मला सकाळी भाजीपाला पूर्ण भिजलो. हे पण बघा नवीन नवीन कपडे पण भिजले त्यांचे. माझा मोबाईल वॉटरप्रूफ आहे ना, त्याच्यामुळं मला काय टेन्शन नाही. आणि त्यांचा मोबाईल आहे घरी. रात्रीच्या बारा वाजता गेलो आम्ही बाहेर फिरायला पावसात भिजायला. मजा आली भिजायला.
आता कोणाला
चलो.
भिजून आले?
हा भिजून आलो.
एकटे एकटे.
एकटे एकटेच. पप्पांचा birthday होता तर पप्पाला भिजून आणले ना.
अरे रे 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 यार, शिट.
काय कुंकवाचे डाग निघतात.
निघतात ना
हम्म निघतात निघतात कपड्यांवरती कुंकवाचे.
दरवाजा.